धडा चौथा, चतुर हिराबाई. पहाट झाली. माणिक झोपेतून उठला. बाहेर पाहिले, दोन बैलापैकी एकच बैल दिसला. माणिकने बायकोला हाका मारली. दोघे सगळीकडे बैल शोधत घेतला, पण बैल सापडला नाही. दुसरा बैल चोरीला गेला होता. माणिक व माणिकची बायको हिराबाई बैल बाजारात गेले. अचानक हिराबाई ओरडली, "अहो, हा बघा आपला बैल, चोर सापडला." आवाज ऐकून चोर घाबरला. तसेच न दाखवता तो म्हणाला, "हा बैल माझा आहे." दोघे भांडू लागले. हिराबाई चतुर होती. तिने बैलाचे डोळे हाताने बंद केले. चोराला विचारले, "बैलाचा कोणता डोळा अधू आहे ते सांग. बरोबर सांगितले तर बैल तुझा." चोराने अगोदर उजवा, मग डावा असे सांगितले. हिराबाईने हात बाजूला केला. बैलाचा कोणताही डोळा अधू नाही असे दिसले. लोकांनी चोराला पकडले. पोलीस आले. चोराला घेऊन गेले. माणिक आणि हिराबाई बैल घेऊन आनंदाने घरी गेले.